नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त कांद्याच्या पातीचं पिठलं आणि भाकरी करणार आहोत. मस्त अशी गावाकडची पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे झणझणीत पिठलं आणि भाकरी. आमच्या इकडे याला पिठलं म्हणतात आणि गावाकडे आम्ही याला Besan म्हणतो. आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही Besan म्हणता, पिठलं म्हणतात की आणखी काही म्हणतात. तर असंच आपण झणझणीत पिठलं करूयात. त्यासाठी चला तर मग आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. असं मला एकदम युनिक पद्धतीने मी तुम्हाला पिठलं करायचं सांगणार आहे. आपण यामध्ये कांद्याची पात टाकणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये मोठे 3 चमचे तेल आपण टाकायचे. मोहरी छान फुलल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी सेम टाकायचे आहे. आणि नंतर आपण मिरची, लसूण आणि मीठ हे मिक्सरमध्ये काढून घेतलेले 2 चमचे आपण यामध्ये टाकलेले आहे तेलात. आणि कांद्याची पात आहे ती मी मोठे 4 ते 5 चमचे कट करून घेतलेले आहे. असं हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे, ते परतलेलं आहे मी. आता यामध्ये आपण अर्धा चमचा छोटा हळद टाकूयात आणि हळद छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण मोठे 2 ग्लास पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढं पिठलं करायचं असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाका. जर तुम्हाला थोडं करायचं असेल तर थोडं पाणी टाका. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता Besan पीठ टाकूया. हे आपण दळून आणलेलं आहे Besan पीठ, रेडीमेड Besan पीठ नाही आहे. इथे मी मोठे 2 कप Besan पीठ घेतलेलं आहे. एक काठी आहे, ही आम्ही गावाकडून आणलेली आहे. ज्या तुरीचे शेंगा असतात त्या झाडाची ही काठी आहे. Besan हटण्यासाठी आम्ही आणलेली आहे गावाकडून. ही छान अशी मिक्स करायचं Besan आणि ह्याच्या जे लम्स राहिलेले आहेत ते आपण फोडून घेणार आहोत नंतर. पहिल्यांदा स्लो गॅसवरती हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे 2 कप Besan पीठ घेतलेलं आहे. 2 कप Besan पीठसाठी तुम्ही बरोबर 4 कप पाणी घेऊ शकता, म्हणजे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आणि हे आता आपण पळीने त्याचे जे गाठी गाठी झालेले आहेत छोट्या त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि स्लो गॅसवरती परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि ही मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं घट्ट असेल तेवढं तुम्ही घट्ट करा Besan, किंवा तुम्हाला पातळच हवं असेल तर तुम्ही पातळही करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण गॅस ऑफ करून घेऊयात आणि मी तुम्हाला हे छान असं भाकरीवरती ठेवून दाखवते. मस्त अशी गावाकडची आठवण होते आणि अप्रतिम असं होतं. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि आपण आता कांदाही फोडून घेतलेला आहे आणि आपलं लोणचं कैरीचं, आहा मस्तच. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला मी नवीन जेव्हा कधी रेसिपी करणार तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे ते
कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.